नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या RKG ACADEMY या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज आपण पाहणार आहोत TCS pattern जिल्हा न्यायालय भरती 2024 पद शिपाई व हमाल प्रश्नपत्रिका 9वी. प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? प्रश्न पहिला, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? उत्तर आहे 1 मे 1960. प्रश्न दुसरा, सर्वात कमी लोकसंख्ये असलेला भारतातील राज्य कोणता? प्रश्न दुसरा, सर्वात कमी लोकसंख्या असलेला भारतातील राज्य कोणते? उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न तिसरा, जगप्रसिद्ध ताजमहल कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? प्रश्न तिसरा, जगप्रसिद्ध ताजमहल कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? उत्तर आहे यमुना. प्रश्न चौथा, पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? प्रश्न चौथा, पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? उत्तर आहे पॅसिफिक महासागर. प्रश्न पाचवा, राष्ट्रपिता म्हणून कोणाला संबोधले जाते? प्रश्न पाचवा, राष्ट्रपिता म्हणून कोणाला संबोधले जाते? उत्तर आहे महात्मा गांधी. प्रश्न सहावा, तिन्ही बाजूने समुद्राने वेढलेल्या भागाला काय म्हणतात? प्रश्न सहावा, तिन्ही बाजूने समुद्राने वेढलेल्या भागाला काय म्हणतात? उत्तर आहे द्वीपकल्प. प्रश्न सातवा, लोकसभा सदस्याचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? प्रश्न सातवा, लोकसभा सदस्याचा कार्यकाळ किती वर्षाचा असतो? उत्तर आहे 5 वर्ष. प्रश्न आठवा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? प्रश्न आठवा, आर्य समाजाची स्थापना कोणी केली? उत्तर आहे स्वामी दयानंद सरस्वती. प्रश्न नववा, प्रकाश वर्ष लाईट इयरचे एकक कोणते? प्रश्न नववा, प्रकाश वर्ष लाईट इयरचे एकक कोणते? उत्तर आहे प्रकाश. प्रश्न दहावा, डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? प्रश्न दहावा, डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? उत्तर आहे जवाहरलाल नेहरू. प्रश्न 11, चिंचमध्ये कोणते आम्ल असते? प्रश्न 11, चिंचमध्ये कोणते आम्ल असते? उत्तर आहे टार्टारिक आम्ल. प्रश्न 12, रोलट कायदा कधी अंमलात आला? प्रश्न 12, रोलट कायदा कधी अंमलात आला? उत्तर आहे 1919. प्रश्न 13, मणिपूर राज्याची राजधानी कोणती? प्रश्न 13, मणिपूर राज्याची राजधानी कोणती? उत्तर आहे इम्फाळ.
प्रश्न 14, तारा विद्युत अणुविद्युत प्रकल्प केंद्र कोठे स्थित आहे? प्रश्न 14, तारा विद्युत आणि अणुविद्युत प्रकल्प केंद्र कुठे स्थित आहे? उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न 15, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी साजरा करण्यात येतो? प्रश्न 15, आंतरराष्ट्रीय योग दिवस कधी साजरी करण्यात येतो? उत्तर आहे 21 जून. प्रश्न 16, सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? प्रश्न 16, सूर्य या शब्दासाठी समानार्थी शब्द कोणता? उत्तर आहे प्रभाकर. प्रश्न 17, मराठी व्याकरणमध्ये प्रयोगाचे किती प्रकार आहेत? प्रश्न 17, मराठी व्याकरणमध्ये प्रयोगाचे किती प्रकार आहेत? उत्तर आहे 3. प्रश्न 17, Fill in the blank with the correct articles. He is a very intelligent student. Dash dash my options. उत्तर आहे इन. प्रश्न 19, Fill in the blanks with the correct article. The meeting was postponed as no one agreed on dash dash date for the exam. उत्तर आहे ए. प्रश्न 20वा, संविधान सभेत अनुसूचित जातीचे एकूण किती सदस्य आहेत? प्रश्न 20, संविधान सभेत अनुसूचित जातीचे एकूण किती सदस्य होते? उत्तर आहे 33.